Space, Astronomy अशा विषयांमध्ये थोडा जर इंटरेस्ट असेल आणि एकदम ॲस्थेटिक्स वॉलपेपर पाहिजे असतील तर आजचा व्हिडिओ नक्की बघा असं म्हणेल मी. Welcome to Astronomy one one series, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण युनिवर्स एक्सप्लोअर करतोय one reel at a time. स्पेसमधले जर एकदम ब्युटिफुल ॲस्थेटिक फोटो म्हटलं तर आधी नाव येते नेब्युलाचं. नेब्युलाचा उल्लेख आतापर्यंत बऱ्याच वेळा झाला आहे आणि नेब्युला म्हणजे काय हे पण सांगितलेलं आहे. तरी एकदा रिव्हिजन. नेब्युला म्हणजे कॉस्मिक डस्टनी बनलेले कितीतरी लाईट इयर्स पसरलेले ढग. स्पेसमधल्या या ढगांमध्येच ताऱ्यांचा जन्म होत आहे आणि काही काही तारे फुटल्यानंतर सुद्धा नेब्युला तयार होतात. अशाच काही नेब्युलाबद्दल आज जाणून घेऊ. पहिली नेब्युला जी बिना टेलिस्कोपची सुद्धा आपल्याला दिसते आणि टेलिस्कोपनी एकदम क्लिअर दिसते ती म्हणजे ओरिऑन नेब्युला. ही आपल्यापासून जवळपास साडे तेराशे लाईट इयर लांब आहे. त्यानंतर येते सगळ्यात फेमस पिलर्स ऑफ क्रिएशन. जवळपास चार ते पाच लाईट इयर पसरलेले, आपल्यापासून सहा हजार पाचशे लाईट इयर लांब असलेले हे पिलर्स ऑफ क्रिएशन, ह्यांचे बरेच फोटो तुम्ही बघितले असतील. आज ज्या काही नेब्युला बघणार आहेत ह्यातली सगळ्यात जवळ आपल्याला हेलिक्स नेब्युला आहे. आपल्यापासून फक्त साडेसहाशे लाईट इयर लांब आहे. ह्यालाच गॉड्स I nebula सुद्धा म्हणतात. इसवी सन एक हजार चोपन्नमध्ये लोकांना आकाशात सुपरनोवा झालेलं दिसलेलं. आपल्यापासून जवळपास साडेसहा हजार लाईट इयर लांब झालेल्या ह्या नेब्युलामधूनच जन्म झालेला क्रॅब नेब्युलाचा. ही नेब्युला जवळपास दहा लाईट इयर पसरलेली आहे. शेवटची आणि वन ऑफ the best आणि माझी सगळ्यात आवडती नेब्युला ती म्हणजे कॅट्स I nebula. ही सुंदर अशी नेब्युला जवळपास आपल्यापासून बत्तीसशे लाईट इयर लांब आहे. ही तर फक्त बोटावर मोजणे इतकी नाव आहेत. नासाच्या वेबसाईटवर जर गेलात तर तुम्हाला अशा कित्येक नेब्युलांचे फोटो बघायला भेटतील. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही आतापर्यंत फोटो बघितले त्यांच्या पाठीमागं एक सत्य दडलेलं आहे. काय आहे ते सत्य बघू पुढच्या पार्टमध्ये.